आराध्या वाव काय आणलंय गिफ्ट काय आणलंय वाव कसली पाणीपुरी आराध्याला आरवला आणि स्त्रीला काय आणलंय पाणीपुरी आता तयार करायची चला ह्यात काय काय खोला बरं हळूच वाव दाखव बच भरून दिली बघू ते दे आराध्य ते दे चटणी वगैरे असेल एका चटणी आणखीन एका शेव आणि एका चिंच पाणी असेल बघू आता आपण तयार करू बॉक्स बाजूला ठेवा हा ह्याच्यात ना सगळ्या पाण्यापुरी असे छान ठेवून घे मी ठेवणार तुला नाही आवडत ना नाही कोणी आणली पाणीपुरी पाणीपुरी कोणी आणली एक एक काढा एक एक आता ह्याच्यात काय करायचं माहितीये का एकाच शेव एकाच चिंच पाणी व्यवस्थित पडायचं आणि आई मी काय सांगते ते प्लेटी आणते प्लेटीत पाच पाच पाणीपुरी ठोयची आणि त्या पाच पाच प्लेट तयार करायच्या चैं मी आणते चला आम्ही आता छान छान पाणीपुरी तयार करतो आणि दाखवतो श्रीदादा आवडती पाणीपुरी आराध्या द्या पाणीपुरी आवडती आरो पाणीपुरी आवडती का तुला खूप आवडती ना चला आपण करू आता पप्पांनी आणली कोणती आहे कल्याण पाणीपुरी आपण करू प्लेटीत करू आणि मग दाखवा सगळ्यांना कोणाकोणाला पाणीपुरी आवडती या खायला कोणत्या टायमिंगला पाणीपुरी पण ही दुपारी बारा, बारा।, बारा पण नाही वाजले वजे काय चाललंय पाणीपुरीचं पेठ आराध्या बास आराध्याला आवडतच नाही पाणीपुरी नाही नाही आवडत तुला चुरचुर करते बडबडी कोण आहे आपल्यात बडबडी आराध्या बडबडी ना भैया भैया कोण बडबड आहे एका पुरीला द्यायचीच नाही पाणीपुरी झालं का दोन मिनटं मी प्लेटी घेऊन आले हा ती त्या वाट्यांमध्ये घ्या मी प्लेट घेऊन आले किचनवर आसन बघ चाकू प्लेट प्लेटमध्ये छान छान पाच पाच पुरे ठेवू चला आधी आपण दे मी पाणी पाणी तयार करून दे मी मी ही बघा मधी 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 तू कोण आहे तुझं दादा दोन कर तू कोणत्या स्कूल मध्ये जाते तुझी कोणती नाव काय तिला त्या स्कूल ला नाव गाव आहे का नाही मा, तो, तो, तो पांढरा वाटा नाही काढून देते आराध्या परती येते का दादा हे खोलच ओके वाटीत आणखीन एक वाटी आणि याच्यात काय करायचं पाच पाच पुरे ठायचे आणि चिंच पाणी बाळा चिंच पाणी हे बघ वा किती काम, काम कर, ना? ना। आ, ची। करती। करते आज खायची गोष्ट आहे म्हणून कामाला लागलेत बरं का असं काम सांगितल्यावर एक पण काम नाही करत आहे ना हा गाडी खेळायची आराध्याचं बघ चाललंय बघ माझी पोरगी किती काम करते सगळी करतात काम आज खायचंय म्हणून चला प्लेट करून मग दाखव प्लेट प्लेट केला आपण दाखवू सगळ्यांना आराध्याच्या मित्र मैत्रिणींना आरवच्या मित्र सगळ्यांना बोलव की आरव आराध्य बोलवती सगळ्यांना पाणीपुरी खायला ते वाटीत आलवीला बोलवते का आराध्याची फ्रेंड आहे आणवी आणवी बोलवती ती व्हिडिओ बघितला ना ती ना बघ किती छान मानती बघ तिला किती येते पप्पांचं बघितलंय तिने अंदा हुशार हा तिने आराध्याने हे बघ चमच्याने काय चाललंय बुंदी त्यात टाकायची हा त्यात टाका हे दोन प्लेटी तयार करा दादा चला हा तिखट पाणी दे तू देते ना बाईला दादाला करून मी खाऊ का माल देणार का हॅलो पेस्ट तयार कर कशी लागते आराध्या श्री कशी लागते पाणीपुरी आरव कशी लागते भारी लागते ही चिटकुली सांग की सगळ्यांना या म्हणा पाणीपुरी खायला आणि मी मीय पाणीपुरी खायला सगळ्यांना बोलो की तुझे जे जे व्हिडिओ बघतात त्यांना त्यांना ऑल फ्रेंड्स कशी लागली पाणीपुरी कशी छान चला बाय बाय करा पाणीपुरीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा बाय बाय करा आराध्या बाय बाय सगळ्यांनी करा कसा वाटला पाणीपुरीचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये बाय